नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज कोणावरती टीका नाही किंवा कोणत्याही मुद्द्याबद्दल, कोणत्याही योजनेबद्दल विषय नाही आहे, व्हिडिओ नाही आहे आपला. आज कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व्हिडिओ बनवतोय, कारण काल बनवायला हवं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये घ्यायला हवं होतं. मला माहीत आहे तुम्हीही म्हणाल की उगाचच काहीतरी आता घेऊन आला आहे, तर नाही आहे, उगाचच काही नाही आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जाणून बुजून किंवा मुद्दामून ते घेतलेल्या नाही आहेत गोष्टी, कारण मला एक वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या याच्यातून वेगळा भाग बनवायचा होता मला, किंवा एक स्पेशल गोष्ट करायची होती, त्याच्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आजचा व्हिडिओ खास आणि खास सब फक्त आणि फक्त आपल्या दैवतासाठी, आपल्या बापासाठी बनवतोय. आणि तुम्हाला ओळखलं असेल की कोणासाठी बनवतोय आपण आजचा व्हिडिओ. तर जी काही एक हजार रुपये पेन्शनची वाढ झालेली आहे, तर ती पेन्शन वाढ कुणामुळे झाली हो? कुणामुळे झाली? या सरकारमुळे झाली का, किंवा जे काही दिव्यांग मंत्री आहेत त्यांच्यामुळे झाली, की मुख्यमंत्र्यांमुळे झाली, किंवा दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांच्यामुळे झाली? कोणामुळे झाली अक्षरशः सांगा तुम्ही. तर माझं तर मत, वै वैयक्तिक मत जर विचारायचं झालं किंवा विचारला गेला तर ही पेन्शन वाढ झाली त्या त्यागामुळे, त्या कष्टामुळे, ते जे काही निस्वार्थ प्रेम आहे तर त्या निस्वार्थ प्रेमामुळे झाली. खरंच मी आभार नाही मानणार आहे. म्हणजे कमेंट बॉक्समध्ये मागच्या व्हिडिओजमध्ये खूप येत आहेत की धन्यवाद धन्यवाद भाऊ वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी येत आहेत, अभिनंदन वगैरे वगैरे सगळे येत आहेत, पण मी नाही मानणार आभार भाऊंचं, कारण आपल्या माणसांचं कोणी आभार मानत नसतं, आपल्या माणसांचं कोणी आभार मानत नसतं आणि मला नाहीच मानायचे आहेत, कारण दैवताचं कोणी आभार मानत नसतं आणि कोणी मागून कोणी मागून दैवत्व मिळत नाही, हेही एक गोष्ट लक्षात घ्या. सगळ्या दिव्यांगांना मला जर सांगणं आहे की कोणीही मागून जरी मी मागितलो तरी दैवत्व मिळणार नाही. दैवत्व हे जनतेतून, दैवत्व हे भा म्हणजे जे काही श्रद्धाळू असतात, जे काही भाविक असतात म्हणा, किंवा जे काही त्याचे भक्त असतात, त्या भक्तांकडून मिळायला लागतं. आणि ते दैवत्व मिळवणं आपल्या जिवंत ज्वलंत म्हणूया किंवा जागता जीता जागता भगवान हमें मिल गया है और वो भगवान का नाम है ओम प्रकाश बच्चूभाऊ कडू. खरंच आता अंगावर शहारे येत आहेत माझ्या, काय बोलायचं काय सुचतच नाही आहे मला. खरंच या माणसाचं माणसाची उतराई कशी व्हावी, या उपकारांची उतराई कशी व्हावी हेच मला आता समजत नाही आहे. म्हणजे मलाच काय, आमच्या दिव्यांग समाजाला कोणालाच समजणार नाही. भाऊंनी काय नाही केलं, फक्त या एक हजार पेन्शन वाढ केली आहे का? नाही, फक्त पेन्शन वाढ केलेली नाही आहे. तर कोण कोणासाठी राहतो उपाशी सात सात दिवस, तुम्हीच सांगा मला. कोणी कोण राहतं? म्हणजे आपण आठवड्यातला किंवा महिन्यातला एखादा उपवास करतो आपण, कोण एकादश करतं, कोण शनिवार करतं, कोण सोमवार करतं, कोण गुरुवार करतं, कोण शुक्रवार करतं. महिला वर्ग जास्ती करून शुक्रवार करतात किंवा सोमवार करतात. तर मला सांगा, आपण पुरुष पण आपण म्हणजे आपण मुलं उपवास जरी केलो तरी सकाळी आपल्याला एक कप एखादा कप चहा लागतो, किंवा दुपारी फराळ लागतो, संध्याकाळी जेवण पोट भरून जेवण लागतं. संकष्टी जरी केली तरी कधी चंद्रोदय होतो बघतो आपण आणि ते उपवास सोडायला ताट भरून आपण जेवण घेतो. पण या बिचाऱ्याने सात दिवस सात दिवस उपवास केला, सात दिवस अन्नाचा एक कणही पोटामध्ये टाकू दिला नाही किंवा एक कणही घेतला नाही. याची उतराई कशी करावी? त्याच्या जीवालाही धोका होऊ शकत होता. डॉक्टर्स वारंवार विनंती करत होते, विनंती करत होते ना की भाऊ काहीतरी घ्या, ज्यूस घ्या, सलाईन लावा किंवा गोळ्या तरी खा, पण हा ऐकेल तो कसा? कारण याला हे जे डेडिकेशन असतं किंवा हे जे कष्ट असतात किंवा हे जे काय सहनशीलता असते तर ही फक्त देवालाच प्राप्त असेल असं मला तरी वाटतंय. कारण ही गोष्ट कुणालाही करणं शक्य नाही आहे. फक्त सात दिवस उपोषणामुळे झालं काय तर नाही आहे. सात दिवस उपोषणाने झालं नाही तर जाणीव करून दिली सरकारला, सरकारला जाणीव करून दिली किंवा पदावरती बसणाऱ्या लोकांना जाणीव करून दिली की दीड हजार रुपयामध्ये काहीच भागत नाही किंवा कुछ भी नाही होता है उससे, तरी जाणीव करून दिली म्हणा. किंवा त्याच्यानंतरही गप बसले नाहीत ते. बरोबर एक महिन्याने लगेच त्यांनी पदयात्रा सुरू केली. पदयात्रा जवळपास दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटरची पदयात्रा केली भाऊंनी. त्याच्यात कित्येक त्रास झाल्या त्यांना, कित्येक वेदना झाल्या. पण आपण म्हणतो ना की देवाला कुठे त्रास होतो, देवाला कुठे वेदना होतात, पण होता तो, ते आम्ही बघितलं. पायाला फोड आले, पाय सुजले, परत बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या तर त्या झाल्या, तरीसुद्धा माणूस हा गबसला नाही. आता दौरे चालू झालेत, लगेच ते जे काही बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या चालू आहेत. म्हणजे पायाला दम नाही, हाताला दम नाही म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींना सुद्धा दम नाही भाऊला या आपल्या देवाला. त्याच्यामुळे मी धन्यवाद तर नाहीच म्हणणार, किती जरी म्हटलो तरी धन्यवाद नाही म्हणणार किंवा धन्यवाद बोलणारच नाही भाऊंना, पण कृतज्ञता तरी व्यक्त करू शकतो मी. ही उतराई होऊ शकणार नाही मला माहीत आहे, यांच्या उपकाराची उतराई होऊच शकणार नाही कधीच. मी माझ्या प-, म्हणजे कातड्याचे जोडे जरी करून घातले किंवा कातड्याचं कातड्याचे जोडे जर करून भाऊंच्या पायात घातले तरीसुद्धा या उपकारांचं किंवा या जे काही जे काही भाऊंनी केलंय त्याची उतराई होऊ शकत नाही किंवा त्याचं उत-, उपकाराची परतफेड होऊच शकत नाही आहे कुणी जरी केलं तरीसुद्धा. पण एक, अ, अ, हे असतं ना, म्हणजे जे काही काम केलेलं आहे त्यांनी, जे काही, अ, त्याग केलेला आहे तर त्या त्यागाला पोचपावती मिळायला लागते. पोचपावती मिळाय-, मिळण्यासाठी देण्यासाठी फक्त एक देवाचं, देवाला कोणी म्हणजे आपण एखादा नवस केलेला असतो, नवस केल्यानंतर नवस फेडा जातो, नवस पूर्ण झाल्यानंतर, तर हा नवस पूर्ण झालेला नाही आहे मला माहीत आहे, पण निदान आपण नवस प-, चा, नवस पूर्ण होण्याच्या दिशेने जरी वाटचाल झाली तरी आपण मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये काही ना काहीतरी आपण गोष्टी करत राहतो, तर त्या गोष्टी करण्याचा हा एक प्रयत्न आहे असं समजू शकता आपण. पण एक देवाला माझ्या विनंती होती की देवाने जे काही आता कष्ट केलेले आहेत, जे काही कष्ट केलेले आहेत ते क-, असे टोकाची कष्ट किंवा टोकाची भूमिका भाऊंनी घेतली नसली पाहिजे. कारण भाऊंची आम्हाला ह्याच गोष्टी आंदोलनासाठी किंवा उपोषणासाठी गरज आहे असं नाही आहे, पण भाऊंची आम्हाला आमच्या एका बापाप्रमाणे, बा आपला बाप आपल्या घरात आपला कसा बाप आपल्याबरोबर आयुष्यभर राहावा असं वाटतं, तसंच आम्हाला आमचा भाऊ बाप आमच्याबरोबर आमच्यासोबत, अ, आयुष्यभर आम्हाला राहायला पाहिजे. आणि तो ते ही एक विनंती आहे किंवा एक मागणं आहे देवाकडे की आमचा बाप हे जो काही जीता जागता भगवान है, ये, ये भगवान हमारे साथ रहना चाहिए, बस मैं इतना ही कहना चाहूँगा.
पण भाऊंनी पण शेवटला प्रतिक्रिया दिली, म्हणजे जे काही घोषणा झाली त्यानंतर संध्याकाळी भाऊंची प्रतिक्रिया आली, ती खरंच खूप आवडली की फक्त एक हजार रुपये पेन्शन वाढ झाली म्हणजे आमचं समाधान झालेलं नाही आहे, पण फुल नाही फुलाची पाकळी सरकारने दिले त्याच्याबद्दल आभार पण मानले भाऊंनी सरकारचं. पण अजून पण लढत राहणार. दिव्यांगांचे जे काही हाल आहेत, दिव्यांगांचे जे काही त्रास आहेत, वेदना आहेत, तर ते जोपर्यंत संपत नाहीत, जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत भाऊ लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार असं भाऊंनी सांगितलेलं आहे. पण भाऊंनी लढत राहिलं पाहिजे, पण स्वतःच्या शरीराची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेऊन लढायला पाहिजे, एवढंच मी या व्हिडिओद्वारे सांगतो. आणि सगळ्यांना मी विनंती करतो की भाऊंना आपण ही विनंती करावी की भाऊंचं जीव लाख मोलाचा नाही तर करोडो मोलाचा आहे, करोडो मोलाचा जीव आहे भाऊंचा. कारण असा व्यक्ती हजारो, असा जीव, व्यक्ती म्हणण्यापेक्षा असा जीव हजारो वर्षानंतर जन्माला येतो. पहिले आले होते शिवाजी महाराज म्हणा, आंबेडकर असतील किंवा शाहू फुले आंबेडकर हे बाकीचे सगळे असतील, यांच्यानंतर जन्माला आलेला जीव माणसातला देव म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. किंवा आपण जन्मजात जन्म झाल्यानंतर बारा तेरा दिवशी जे काही बारसं घालतो तर त्यावेळेला आपण त्या व्यक्तीचं नाव ठेवू शकतो देवावरून किंवा देवाचं नाव ठेवू शकतो, पण देवपण हे असंच मिळत नाही. हे बच्चू भाऊंनी मला दाखवून दिलेलं आहे, मलाच काय आपल्या दिव्यांग समाजाला दाखवून दिलेलं आहे की देव काय असतो, ते देवाने काय म्हणजे देवाने निस्वार्थी कसं राहायचं असतं किंवा देव निस्वार्थी कसा असतो याचं उत्तम उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे जे शिवाजी महाराज करायचे, जे आंबेडकर करत होते, जे शाहू फुले करत होते, त्यांच्यासारखंच त्यांच्यासारखंच या बच्चू भाऊंनी सुद्धा वागलेलं आहे, वागत आहेत ते, आणि ते शेवटच्या श्वासापर्यंत वागतील याच्यात तीळ मात्र मला शंका नाही आहे. आणि त्यांची उतराई खरंच होऊ शकत नाही, उपकारांची उतराई होऊ शकत नाही, मलाच काय आपल्या दिव्यांग समाजाला कोणालाच होऊ शकत नाही. पण शेवटला जाता जाता मी एकच गोष्ट सांगेन प्रत्येक दिव्यांगाला, प्रत्येक दिव्यांगाला मी एकच गोष्ट सांगेन की तुम्ही आभार मानो अगर न माना, आभार मानला नाही तरी चालेल, पण तुम्हाला भाऊंबद्दल काय वाटतं हे किमान दोन ओळीत तरी या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, जेणेकरून आपल्या मनाबद्दल ज्या काही भावना आहेत, आता व्हिडिओ बघितल्यानंतर ज्या काही भावना आल्या असतील, भावना असतील, इमोशन्स असतील, फिलिंग्स असतील, जे काही असेल ते जे काही असेल तर ते दोन वे ओळीमध्ये व्यक्त करा. आणि भाऊपर्यंत जसं आपला हा मेसेज किंवा भाऊंपर्यंत आपला मेसेज कसा जाईल यासाठी प्रयत्न करा. जर भाऊंचा नंबर आपल्याकडे असेल, भाऊंचा नंबर नसेल तर भाऊंचा पी एनचा नंबर असेल किंवा इंस्टाग्राम I D असेल तर त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने लिंक पोचवा, जेणेकरून भाऊ आपले कमेंट्स वाचतील, आपला हा व्हिडिओ पाहतील आणि थोडं त्यांना त्यांनाही थोडं म्हणजे वाटेल की ते ते प्रयत्न करतायत, त्याची त्याचं पोच त्यां ते प्रयत्न जे करतायत तर ते शेवटच्या दिव्यांगापर्यंत पोहोचतायत किंवा शेवटच्या दिव्यांगांपर्यंत त्याचा लाभ होतोय हे त्यांना त्यांनाही म्हणजे थोडं समजेल. माहीत आहे त्यांना, आपल्याला माहीत आहे, आपल्याला पण माहीत आहे की त्यांना माहीत आहे ते की त्यांच्यापर्यंत पोहोचतायत ते, त्यांना त्यांना माहीत आहे की शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतोय. पण आपणही त्यांना एक दाखवून द्यायचं असतं ना की म्हणजे सगळेच फक्त तेच करतील प्रयत्न, त्यांनीच केलं पाहिजेत असं नाही ना, आपणही थोडे काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, यासाठी तुम्ही प्रयत्न कराल ही अपेक्षा ठेवतो. आणि आभार तर शेवटला सुद्धा माग मानणार नाही आहे, पण दिव्यांगांनी सगळ्यांनी तुमच्या ज्या काही मनातील व्यक्त कर करसाल ही एक भावना ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.